आम्ही शिवसेनेतील सत्ता संघर्षावेळी 50 खोके बिके काही घेतले नाही. उद्धव ठाकरे यांनी आमच्यावर असे आरोप करण्यापूर्वी स्वतःचा मुलगा आदित्य ठाकरेच्या डोक्यावर हात ठेवून आम्ही 50 खोके घेतल्याचे जाहीरपणे सांगावे, असे आव्हान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील Shivsena आमदार शहाजी बापू पाटील यांनी उद्धव ठाकरे यांना केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आधारित मला काय सांगायचे हे नाटक येत आहे. त्याला प्रतिउत्तर म्हणून उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून 50 खोके एकदम ओके या हे नाटक आणले जात असल्याची चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आमदार शहाजी बापू पाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला आहे. शहाजी बापू पाटील म्हणाले, उद्धव ठाकरे यांनी आदित्य ठाकरे यांना स्टेजवर उभे करावे आणि त्यांच्या डोक्यावर हात ठेवून आम्हाला 50 खोके मिळाल्याचा दावा करावा, नाहीतर मी माझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवून सांगतो की आम्हाला 50 खोके बोके काही मिळाले नसल्याचे स्पष्ट करतो. Maharashtra च्या जनतेसमोर एकदाचा सोक्षमोक्ष होऊन जाऊ द्या. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांचा शिवीगाळ करण्याचा धंदा. शहाजी बापू पुढे म्हणाले की एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यापासून आणि उद्धव ठाकरे यांचे मुख्यमंत्रीपद गेल्यापासून खासदार संजय राऊत व उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री शिंदे त्यांच्यावर सहकाऱ्यांना शिव्या घालण्याशिवाय दुसरे कोणतेही काम करत नाही. त्यांचे राज्यातील जनतेच्या प्रश्नांकडे अजिबात लक्ष नाही. शेतकरी, शेतमजूर, महिला असे राज्यासमोर अनेक प्रश्न आहेत. ते प्रश्न सोडवण्याचे काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करत आहेत. त्यामुळे ठाकरे व त्यांच्या सहकाऱ्यांच्या पोटाला कळा बसत आहे. या जळत्या वृत्तींना ह्या नाटकाचा प्रकार केला आहे. ते पुढे बोलताना म्हणाले, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर असे नाटकासारखे प्रकार होत असतात. सध्या येणारे नाटक या प्रकारचा भाग आहे. पण मुख्यमंत्री शिंदे यांच्यावरील नाटक हे त्यांनी केलेल्या कामावर व भविष्यात त्यांना Maharashtra ला प्रगतीपथावर नेण्यासाठी जो वेग घ्यायचा आहे हे या नाटकातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ठाकरे यांनी शिवसेनेकडून येणाऱ्या नाटक हे केवळ फेक नेरेटिव्ह भाग असणार आहे. उद्धव ठाकरे आता मुख्यमंत्री होणार नाहीत. शहाजी बापू पाटील यांनी यावेळी उद्धव ठाकरे यापुढे मुख्यमंत्री होणार नसल्याचा दावा केला आहे. आम्हाला एकही जागा नको, पण मुख्यमंत्रीपद द्या, अशा परिस्थितीत उद्धव ठाकरे आता पोहोचले आहेत. त्यांनी कितीही विनवणी केली तरी त्यापुढे मुख्यमंत्री होणार नाहीत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, असे शहाजी बापू पाटील असे म्हणाले.
न्यूज Maharashtra ची या यूट्यूब चॅनलवर आपण आलात, आपले मनापासून धन्यवाद. असे रोज नवनवीन व्हिडिओ, बातम्या आणि योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या परिवारास शेअर करा. जय हिंद, जय Maharashtra.